सॅमसंगने भारतात QLEDच्या उद्घाटनाने टीव्ही पिक्चर आणि डिझाईनची एक नवी व्याख्या तयार केली असून 100% कलर व्हॅल्यू ब्राईटनेसची HDR 2000 nits असलेल्या जगातील पहिली टीव्हीचे उद्घाटन अभिनेत्री सारिका घाटगे हिच्या हस्ते पुण्यात पार पडलं.
सॅमसंग कंपनीनं आपला नवा टीव्ही बाजारात आणलाय. नव्या तंत्रज्ञानाचा QLED TV आता ग्राहकांना मोहिनी घालतोय, कारण याची पिक्चर क्वालिटी इतकी सुंदर आहे की बघता क्षणी लोक याच्या प्रेमात पडतील. सॅमसंग LED टीव्हीला टीव्ही ऑफ लाईट असं नाव देण्यात आलं असून त्याचा ब्राईटनेस अगदी अनुकूल असून दृश्यात्मकतेचा अनुभव देखील आकर्षक आहे. याद्वारे दूरदर्शन मधल्या एका नव्या युगाला प्रारंभ होत असल्याची प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली. पुण्यामध्ये झालेल्या एका बहारदार कार्यक्रमात या टीव्हीचं लॉन्चिंग करण्यात आलं. सॅमसंग साऊथ वेस्ट एशियाचे अशिम गुप्ता, प्रसिद्ध सिने अभिनेत्री सारिका घाटगे हिच्या हस्ते या टीव्हीचं ग्रँड ओपनिंग करण्यात आलं. या टीव्हीमुळे घराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. तसंच एक प्रेस्टीज आयकॉन म्हणून हा टीव्ही सर्वांसाठी असेल. आजच्या काळात आपली टीव्हीची दैनंदिन गरज वाढली आहे, त्यामुळे भारतातल्या आमच्या मार्केट शेअरमध्येही वाढ झाली असल्याचं सॅमसंग इंडियाचे कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स बिझनेसचे उपाध्यक्ष राजू भूतानी यांनी सांगितलं.
So we are launching this TV in the month of May itself. So this is the kind of research that we do for the consumers. So we have tried to address majority of the concerns in terms of picture quality, in terms of style, in terms of smart features. So we are very confident that from our current leadership position in the premium TV segment, which is currently at 48%, the launch of QLED TV will take it to 60%. The price range for the QLED starts from 3,15,000 and it goes up to 11 lakhs and up to 75 inches.
आता मी जसं इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, I think the most important thing about this TV is, firstly, it's got some great feature जे आजकाल अजून आलेले नाही आहेत दुसऱ्या कंपनीजमध्ये. So the first thing is they have a wire, so because of which today when you watching TV, when you at home, आपल्या घरी फार वायर्स दिसतात टीव्हीच्याकडं, ते फार घाण दिसते घरी. So they have this one particular console thing so that it really takes care of everything and you can't really see the wire at all. So that's a feature. The another thing is a remote. आजकाल आपल्या सगळ्यांच्या घरी कितीतरी बॉक्सेस असतात, म्हणजे टीव्हीचा सेट टॉप बॉक्स हे ते. They have only one remote which takes care of everything. So I think these are, then of course the quality and the way the TV looks. So it's got everything that you need to have in your house. So yeah.
अत्याधुनिक QLED टीव्हीची रचना ग्राहकांना लक्षात घेऊन त्यांच्या तीन प्रमुख पेन पॉइंट्सकडे लक्ष पुरवून करण्यात आली आहे. यात क्यू पिक्चर, क्यू स्टाईल आणि क्यू स्मार्ट अशा तीन पॉईंटचा समावेश आहे. घरातल्या इंटिरियर डिझाईनला साजेस असा हा टीव्ही बनवण्यात आला असून तो face to face wall mount या तंत्रज्ञानाद्वारे विकसित करण्यात आला. यामुळे टीव्ही आणि भिंतीमध्ये कोणत्याही प्रकारचा गॅप शिल्लक राहत नाही. तसंच आसपासचा असलेल्या वायरिंगचे जाळे देखील या टीव्हीमध्ये दिसत नाही. एका न दिसणाऱ्या अदृश्य 1.8 mmच्या वायरनं हा टीव्ही जोडण्यात आला. उर्वरित सर्व set top box, pen drive ही उपकरणं जोडण्यासाठी एक वेगळी मांडणी देण्यात आली आहे. भारतात या टीव्हीची किंमत 3,14,000 रुपयांपासून 24,99,000 रुपयापर्यंत असेल. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.